औद्योगिक न्यायालयाचा आदेश पायदळी, कामगार संतप्त. फोर्स अप्लायन्सेस थकबाकी, कामगार संतप्त, आत्मदहनाचा इशारा. नगरमध्ये मोठा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. फोर्स अप्लायन्सेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून कामगारांची थकबाकी वसूल करण्याबाबत औद्योगिक न्यायालयाने दिलेल्या आदेशाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. मजदूर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं असून न्यायालयाचा अवमान करून कंपनीच्या फायद्यासाठी बेकायदेशीर आदेश काढल्याचा गंभीर आरोप भिंगार येथील मंडल अधिकारी व कामगार तलाठी यांच्यावर करण्यात आला आहे. यावर कारवाई न झाल्यास आत्मदहनाचा इशारा कामगारांनी दिल्याने प्रशासनात खळबळ उडाली आहे. औद्योगिक न्यायालयाने अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रिकव्हरी सर्टिफिकेट जारी करून कंपनीच्या स्थावर मालमत्तेवर बोजा लावून लिलाव करण्याचे आदेश दिले होते. मात्र महसूल अधिकाऱ्यांनी सोळा सप्टेंबर रोजी चुकीचा आदेश देत कंपन्यांचे रक्षण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे कामगारांना थकीत पगार मिळाला नाही आणि उपासमारीची वेळ आली आहे. मजदूर सेनेचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कामगार आत्मदहन करतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. या इशाऱ्यामुळे नगरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आता आमचे फोर्स अप्लायन्समध्ये आमचे युनियन होता आणि कामगारांचा पगार राहिला म्हणून आम्ही कोर्टात गेलो. सात आठ वर्ष केस चाललं चालवलं आम्ही. त्याच्यानंतर कोर्टाने आदेश दिला तर कलेक्टरला, आमचे पगार कलेक्टरनी वसूल करून द्यावा. म्हणजे जमीन कोणाच्या नावावर असतील ती जमीनवर महाराष्ट्र शासनाचं नाव लावायचे आणि ती निलाव करून विकून आमच्या कामगाराच्या पैसे द्यायचे, कोर्टात पैसे जमा करायचे म्हणून ऑर्डर काढून आता तीन महिने झाले. त्याच वेळेला आम्ही कलेक्टरला पत्र दिलं होता. मग कलेक्टर म्हणला आम्ही आम्ही ते वसूल करून देतो, आतापर्यंत काय वसूल करून दिला नाही, म्हणून ते रिमाइंड करायला मी परत आलो, कारण त्यांना वेळ द्यावा लागतो. एक एक नोटीस, दोन नोटीस, तीन नोटीस देऊ. त्याचा साहेब म्हणले लवकरच करून देतो.
मी विद्या पवार. आ मार्च दोन हजार अठरा ते दो मा दोन हजार तेवीसपर्यंत आमचा पेमेंट झालेला नाही आणि आम्ही कोर्टात केस जिंकून आम्हाला कोर्टाची ऑर्डर मिळालेली आहे, तरीसुद्धा आमचे सहा महिने झाले तरी आम्हाला पैसे अजून मिळाले नाही. लवकरात लवकर जर रिकव्हरी झाली नाही तर आम्ही सगळे आत्मदहन करणार आहे. आत्मदहनाची तारीखसुद्धा डिक्लेअर केलेली आहे, पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस. तोपर्यंत जर काही मिळालं नाही तर त्या दिवशी आम्ही इथे येऊन आत्मदहन करणार. Force appliance.
बरोबर.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.